मी या माईकवर हॅलो हॅलो बोलतोय. Hello hello hello. तर पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण माईक आणलेला आहे, तर तुम्हाला दाखवणार काय क्वालिटी आहे आणि कसा आवाज येतो त्याचा. या हा माईक आहे, याच्यामध्ये दोन माईक आहेत आणि एक चार्जिंगचा मोबाईलला लावायचा एक आहे. हा बघा, हे दोन, एक बॅटरी किती आहे ते सांगतात, शंभर टक्के आता सध्या आपण चार्ज केलेला आहे. आणि त्याच्यानंतर हा एक माईक, हा एक माईक आणि हा आहे तो मोबाईलला लावायचा आहे, सी पिन टाईप आहे. आणि हा आहे तो इथं लावायचा आहे. आज आपण याची बघू आवाज किती देत आहे, कसा देत आहे तो, क्लिअर किती आवाज तो आपण दाखवणार तुम्हाला. तर आपण हे दोन माईक आता कनेक्ट केलेले आहेत. हे बघा, ग्रीन लाईट पेटते आहे म्हणजे कनेक्ट झालेले आहेत. आता आपण त्यांचा आवाज चेक करू. Hello hello one two three one two three, hello hello one two three one two three. आणि यांची क्वालिटी एकदम एक नंबर आहे. जर तुम्हाला जर ऑर्डर करायचा असला तर हा माईक नक्की ऑर्डर करा, एक नंबर क्वालिटी आहे आणि याचा आवाज पण क्लिअर येत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली, तर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओमध्ये भेटू आपण, तिथपर्यंत बाय बाय.